हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हळदीचा कार्यक्रम आपण तर बघितला, आता आज आहे संगीतचा कार्यक्रम आणि संगीत निशूच्या मावशांनी असा काही छान केला. त्याच्यानंतर त्यांचा कपल डान्स झाला.
तर हा जो कार्यक्रम आहे तर दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. जवळपास साडेदहा अकरा वाजले होते. तर मी पण नऊवारी घातली होती. छान निशूने इथं नऊवारी घालून त- तयार झाली आणि त्याच्यानंतर हि- हिचं होतं इथं वैदिक पद्धतीनं लग्न. आता रा- रात्रीचं लग्न होतं, परंतु सकाळी वैदिक पद्धतीने ठेवलेलं होतं. तर छान असं फुलांनी वगैरे रांगोळी टाकलेली होती आणि हे जे पावलं वगैरे आहे ते खूप छान असे तयार केले होते. ज्या सात सुपाऱ्या होत्या त्या सात सुपाऱ्या अशा प्रकारे ठेवलेल्या होत्या आणि एक एक सुपारीचं महत्त्व त्या ब्राह्मणाने खूप छान सांगितलं. तर मी बाकीचे व्हिडिओ काही करू शकले नाही, कारण मोबाईल खूप हँग पडत होता. ऐन वेळेवर मोबाईलना धोका दिला म्हणून पूर्ण लग्न वगैरे काही शूट करू शकले नाही. आता त्यांचं ज्यावेळेस सगळं लग्नाचा कार्यक्रम पार पाडला त्यावेळेस मी पण नऊवारीवर असे काही फोटो काढले, व्हिडिओ काही करणंच झाले नाही, मोबाईलच चालत नव्हता. तर ऐन वेळेवर असे काही फोटो झाले आणि त्याच्यानंतर जेवणाचा असा काही कार्यक्रम झाला.
वैदिक पद्धतीनं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस पण तीनशे चारशे लोकं होते. तर त्याच्यानंतर स्वयंपाक असा काही होता, मसाला भेंडी, शाही पनीर आणि रसमलाई, चपाती, पापड, काकडी, लोणचं, चटणी, बीट, हे जे सलाड आहे ते सगळं काही होतं. आम्ही छान असे पोटभर जेवणं केले. जेवणं झाल्याच्यानंतर थोडा आराम केला, त्याचं तिचं फोटोशूट झालं. आणि त्याच्यानंतर आता ही वेळ आहे संध्याकाळच्या लग्नाची. तर आता जेवढे जे छोट्या छोट्या क्लिप ज्या मला मिळाल्या तेवढे मी तुमच्यासोबत शेअर केल्या, कारण माझा मोबाईल तर अजिबात चालत नव्हता, मोबाईलने ऐन वेळेवर धोका दिला. तर असा छान कार्यक्रम लग्नाचा तिचा पार पाडला.
विद्यादया सागरन आज्ञा नतवारो आराध्यमो तुझला दुःखद्वारे कलेच संकट अवघे देशांतरा.
छान असं लग्न लागलं. त्याच्यानंतर आम्ही फॅमिली फोटो काढला. त्याच्यानंतर इथं निशूला वाटी लावण्याची तयारी होती. आता मधले काही व्हिडिओ घेतले नाही, फोटो काढले. खूप छान असं जेवण वगैरे होतं, वांग्याची भाजी, मटकीची भाजी, हे जे सलाड आहे ते सगळं, लोणचं, पापड, चटणी आणि गुलाबजामुनची पंगत होती. परंतु व्हिडिओ काही आता करणं झाले नाही, जेवढे व्हिडिओ करणं झाले तेवढेच झाले, नंतर बाकीचे झाले नाही. आता थंडी तर एवढी होती, सगळ्यांनी स्वेटर घातले होते, आम्हाला असं वाटत होतं कधी घरी जाईन आणि कधी नाही. त्याच्यानंतर आम्ही थोडासा रूममध्ये आराम केला, नवरदेव नवरीचे फोटो वगैरे झाले. आणि त्याच्यानंतर इथं जवळपास अकरा साडे अकरा झाले होते. तर इथं जवळपास त्यांना आता साडे अकराच झाले होते. तर वाटी लावण्याची वेळ होती. नवरदेव नवरीनं सगळ्यांचं दर्शन घेतलं, ज्यांचं दर्शन घेतलं त्यांनी पैसे दिले त्यांच्या हातात आणि त्याच्यानंतर ते निघाले. आता इथं व्हिडिओ मुद्दाम नाही घेतला कारण सगळेच रडायला लागले होते आणि मला पण रडू येत होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही घेतला नाही. त्याच्यानंतर तिला छानपैकी असं वाटी लावलं आणि आमचे पूर्ण काही कार्यक्रम असे काही पार पडले, हळदीचा, संगीतचा, त्याच्यानंतर वैदिक पद्धतीने लग्न.
आणि त्याच्यानंतर असं हे रात्रीचं लग्न. रात्रीच्या लग्नाला पण जवळपास भरपूर पब्लिक होती. साडेतीन चार हजार लोकांचा स्वयंपाक होता. बरेचसे पाहुणे थंडीमुळं दुपारीच येऊन गेले, कोणी हळदीला कोणी साखरपुड्याला. जेवण पण खूप छान झालं. सगळे कार्यक्रम खरंच खूप छान पार पाडले. आणि असं काही नंतर निशूला वाटी लावलं. निशूला वाटी लावल्याच्या नंतर आम्ही पण घरी आलो आणि आम्ही घरी यायला साडेबारा झाले. तर आजचा व्हिडिओ जर आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.